जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणतात, आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्था, जर तू या ज्ञानाच्या आधारे कार्य केलेस तर कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. या प्रयत्नात कोणतेही नुकसान अथवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. जे या मार्गावर असतात त्यांची बुद्धी दृढ निश्चयी असते आणि त्यांचे ध्येयही एक असते. हे प्रिय कुरुनंदन, जे डळमळीत वृत्तीचे असतात त्यांच्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेले असतात. आत्मा आणि शरीराचे पृथक्करणात्मक ज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अत्यंत विस्तृतपणे सांगितले आहे. आत्मा आणि शरीर यांच्याबद्दल विविध दृष्टिकोनातून सांगण्यात आलेल्या तत्वज्ञानालाच सांख्य तत्वज्ञान असे या ठिकाणी म्हणण्यात आले आहे. भौतिक स्तरावर केलेले कोणतेही कर्म पूर्ण करावेच लागते, नाहीतर त्यासाठी केलेले सारे प्रयत्न निष्फळ ठरतात. परंतु कृष्ण भावनेत प्रारंभ केलेले एक टक्का कर्मही शाश्वत काळासाठी असते. अशा कर्माचा जेव्हा पुन्हा आरंभ होतो तेव्हा दोन टक्क्याहून पुढे सुरू होतो. कृष्ण भावनेने केलेले कर्म मनुष्याला शरीराच्या नाशानंतरही कृष्ण भावनेकडेच घेऊन जाते. कृष्ण भावनाभावित केलेल्या कर्मामध्ये चांगले फळ मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. कृष्ण भावनेत स्थिर झालेल्या व्यक्तीच्या सर्व क्रिया परमपूर्ण स्तरावर असतात. ज्याचे मन दृढ निश्चयी नाही तो विविध प्रकारच्या सकाम कर्मांद्वारे आकर्षिला जातो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दावर अत्यंत आसक्त असतात, कारण त्यात स्वर्गप्रत उन्नत होण्याकरिता निरनिराळी सकाम कर्मे, त्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्त्वपूर्ण असे काहीच नाही. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर्यात अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि या गोष्टीमुळे जे मोहग्रस्त झालेले आहेत त्यांच्या मनामध्ये भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेचा दृढ निश्चय होऊ शकत नाही. सामान्यतः वेदांमधील कर्मकांड विभागात सांगण्यात आले आहे की जे चातुर्मासाचे पालन करतात ते अमर आणि सदैव आनंदी होण्यासाठी सोमरसपान करण्यास पात्र ठरतात. या पृथ्वीवरही काही जण सोमरसपान करून धष्टपुष्ट आणि इंद्रिय तृप्ती करण्यात समर्थ होण्यासाठी अत्यंत उत्सुक असतात. जे अल्पज्ञानी लोक आहेत त्यांना वाटते की वैदिक ज्ञानाचे हेच संपूर्ण सार आहे. भौतिक इंद्रिय तृप्तीत स्वारस्य असणाऱ्या तसेच अशा क्षणभंगूर गोष्टींनी मोहग्रस्त झालेल्या लोकांना समाधी कधीच शक्य होत नाही. ते कमी अधिक प्रमाणात अपयशी झालेले असतात. भगवान पुढे म्हणतात, वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या तीन गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ व रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपारायण हो. लहान लहरींद्वारे होऊ शकणारी सर्व कार्ये मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याप्रमाणे ज्याला वेदांमागचा हेतू माहीत आहे त्या ज्ञानी मनुष्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्ये सहजपणे प्राप्त होतात. तुझे नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफलांवर तुझा अधिकार नाही. तुझ्या कर्मफलास तू कारणीभूत आहेस असे कधीही समजू नकोस. तसेच तुझे कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. वेदांमध्ये प्रामुख्याने सर्व भौतिक कार्ये ही प्रकृतीच्या तीन गुणांच्या क्रिया व प्रतिक्रियांमुळे घडून येत असतात असे सांगण्यात आले आहे. भगवान श्रीकृष्णांचा सखा व शिष्य अर्जुन याने वैदिक तत्वज्ञानाच्या दिव्य स्तरापर्यंत स्वतःला उन्नत करावे असा सल्ला देण्यात आला आहे. सुख आणि दुःख किंवा शीत आणि उष्ण इत्यादी द्वंद्वातून सहनशील होण्यास मनुष्याने शिकले पाहिजे व अशा द्वंद्वांना सहन करून लाभ आणि हानी यांच्या काळजीतून मुक्त झाले पाहिजे. मनुष्याने केवळ कर्मकांडावर आसक्त न राहता वेदांचे प्रयोजन जाणण्याइतपत बुद्धिमान असणे आवश्यक आहे आणि उत्तमोत्तम इंद्रिय तृप्तीसाठी स्वर्गलोक प्रत उन्नत होण्याची इच्छा त्याने धरू नये. भगवंतांनी अर्जुनाला निष्क्रिय न होता कर्मफळाची इच्छा न बाळगता आपले विहित कर्म करण्याचा सल्ला दिला आहे. शास्त्रांच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणून फळाची इच्छा न ठेवता केलेले कर्म सत्व गुणयुक्त कर्म असते. फळाची आशा ठेवून केलेले कर्म बंधनकारक ठरते, म्हणून असे कर्म अशुभ असते. असे निष्काम केलेले कर्म निसंशय मनुष्याला मोक्ष मार्गावर घेऊन जाते. यास्तव कर्तव्य म्हणून युद्ध करणे हा अर्जुनासाठी एकमात्र मुक्तीचा शुभदायी मार्ग होता. भगवान अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुन, यश आणि अपयशाबद्दलच्या संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने तुझे कर्म कर. अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य अशा कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफलांचा उपभोग घेऊ इच्छितात ते क्षुद्रच आहेत. भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न झालेला मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हेच सर्व कर्मातील कौशल्य आहे.
येथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला योगयुक्त कर्म करण्यास सांगतात. योग म्हणजे सदैव चंचल असणाऱ्या इंद्रियांचे नियंत्रण करून परमतत्वावर मन एकाग्र करणे होय. परमतत्व म्हणजेच श्री भगवान आहेत आणि भगवंत स्वतः अर्जुनाला युद्ध करण्यास सांगत असल्यामुळे लाभ अथवा जय हा श्रीकृष्णांचा प्रश्न आहे. श्रीकृष्णांच्या आज्ञेचे पालन करणे हाच वास्तविक योग आहे. आपण भगवंतांचे नित्य सेवक आहोत. या आपल्या मूळ स्वरूपाला ज्याने वस्तुतः जाणले आहे तो कृष्ण भावनाभवित कर्माव्यतिरिक्त इतर सर्व कर्मांचा त्याग करतो. केवळ क्षुद्र लोकच आपल्या कर्मफलांचा उपभोग घेण्याची इच्छा करतात, त्यामुळे ते भवबंधनात अधिकच गुंतत जातात. अतिप्राचीन काळापासून प्रत्येक जीवात्म्याने आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माच्या विविध फलांचा संचय केला आहे. भगवद्गीता मनुष्याला सर्व परिस्थितीत भगवान श्रीकृष्णांना शरण जाण्यास सांगतात. जन्म जन्मांतरापासून संचित झालेल्या चक्रात बळी पडण्यापासून वाचविण्यास शिकवते, कारण कृष्ण भावना ही शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया आहे. याप्रमाणे भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होऊन महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भौतिक जगातील कर्मफलातून मुक्त होतात. अशा रीतीने ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतात आणि सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची प्राप्ती करतात. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पार होईल तेव्हा तू जे सर्व ऐकले आहेस आणि जे सर्व ऐकावयाचे आहे त्या सर्वांबद्दल उदासीन होशील. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित होणार नाही आणि जेव्हा ते आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. भगवंतांना येथे सांगायचे आहे की अज्ञानवश मनुष्य जाणत नाही की भौतिक जग हे पदोपदी संकटाने भरलेले व क्लेशदायक आहे. केवळ अज्ञानामुळेच अल्पबुद्धी लोक हे सकाम कर्मे करून परिस्थितीशी जमवून घेण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना वाटते की त्यापासून प्राप्त होणाऱ्या फलामुळे ते सुखी होतील. तथापि जो हे जाणतो की भगवंतांची सेवा करणे ही आपली स्वरूप स्थिती आहे, तो स्वतःला भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न करतो आणि वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. जेव्हा एखादा मनुष्य वास्तविकपणे श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी असणारा आपला संबंध जाणतो तेव्हा तो जरी पारंगत ब्राह्मण असला तरी तो सकाम कर्मांच्या विधीपासून स्वाभाविकपणेच पूर्णपणे उदासीन होतो. जो समाधिस्थ असतो त्याला कृष्ण भावनेचा पूर्ण साक्षात्कार झालेला असतो. कृष्ण भावना भवित व्यक्तीने किंवा एकनिष्ठ दृढ भगवत भक्ताने वेदांच्या अलंकारिक भाषेने विचलित होऊ नये. तसेच स्वर्गलोकाची प्राप्ती करण्यासाठी फळाच्या अपेक्षेने कर्म करण्यात मग्न होऊ नये. भगवान श्रीकृष्णांचे हे विचार ऐकून अर्जुनाच्या मनात काही प्रश्न निर्माण होतात. तो म्हणतो, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? ज्याप्रमाणे प्रत्येक मनुष्याच्या विशिष्ट अवस्थेत त्याची लक्षणे असतात, त्याचप्रमाणे जो कृष्ण भावनायुक्त असतो त्याचेही बोलणे, चालणे, विचार करणे इत्यादी विशिष्ट लक्षणे असतात. यावर श्री भगवान म्हणाले, हे पार्थ, मानसिक तर्कवितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा मनुष्य जेव्हा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्येच संतुष्ट होते तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. जो त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यांपासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. कृष्ण भावनाभावित मनुष्याचे मुख्य लक्षण म्हणजे तो केवळ श्रीकृष्णांबद्दल किंवा त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टीबद्दलच बोलतो. त्याच्यामध्ये महान ऋषींकडे आढळणारे सर्व गुण असतात. कृष्ण भावनेमध्ये निमग्न झाल्याने आपोआपच सर्व इंद्रियांच्या इच्छा विशेष प्रयत्नाशिवाय कमी होतात. आपण भगवंतांचे सनातन सेवक आहोत हे निश्चितपणे जाणलेले असते. अशा स्थितप्रज्ञ व्यक्तीला तुच्छ भौतिकतेपासून निर्माण होणाऱ्या इंद्रिय कामना नसतात, किंबहुना तो आपल्या भगवंतांची नित्य सेवा करण्याच्या स्वाभाविक स्थितीमध्येच सतत आनंदी राहतो. कृष्ण भावनाभवित मनुष्य त्रिविध तापाच्या आघातांनी मुळीच अस्वस्थ होत नाही, कारण तो सर्व दुःखांचा भगवंतांची कृपा म्हणून स्वीकार करतो. सुखी असतो तेव्हा त्याचे श्रेय तो भगवंतांना देतो. भगवंतांच्या सेवेप्रित्यर्थ तो सदैव निर्भय आणि दक्ष असतो. जेव्हा त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हाही तो मुळीच क्रोधित होत नाही. यश असो अथवा अपयश, तो नेहमी आपल्या संकल्पामध्ये दृढ असतो. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टीच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे जो आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेतो तो पूर्ण चेतनेमध्ये स्थिर होतो. देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय उपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबवल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. या भौतिक जगतामध्ये नेहमी काहीतरी उलथापालथ होतच असते व अशी उलथापालथ चांगली अथवा वाईटही असू शकते. पण जो कृष्ण भावनेत स्थिर झाला आहे तो चांगल्या वाईट गोष्टींपासून विचलित होत नाही, कारण त्याचा सर्व मंगलदायी श्रीकृष्णाशी संबंध असतो. जोपर्यंत एखादा स्वतः इंद्रिय तृप्तीवर बंधन घालत नाही व या सकारात्मक आणि नकारात्मक आदेशांचे पालन करत नाही तोपर्यंत कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थिर होऊच शकत नाही. कासव हे कोणत्याही क्षणी आपल्या इंद्रियांना आवरू शकते व विशिष्ट कार्याच्या वेळी ते पुन्हा इंद्रियांना प्रकट करते. आपल्या संतुष्टीकरता इंद्रियांचा उपयोग न करता त्याचा उपयोग भागवत सेवेमध्ये अर्जुनाने कसा करावा हे त्याला शिकवण्यात आले आहे. मनुष्य जोपर्यंत दिव्य स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो इंद्रिय तृप्तीपासून पूर्णपणे परावृत्त होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीने भगवान श्रीकृष्णांच्या अप्रतिम सौंदर्याची गोडी चाखली आहे त्याला निर्जीव भौतिक गोष्टींविषयी मुळीच गोडी राहत नाही. इंद्रिये इतकी प्रबळ आणि उच्चकल आहेत की हे अर्जुना, इंद्रियांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बळजबरीने ओढून नेतात. जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त असे म्हटले जाते. इंद्रियांविषयाचे चिंतन करत असताना मनुष्याची त्या विषयाच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोधाचा उद्भव होतो. असे अनेक विद्वान, ऋषी, तत्वज्ञानी आणि अध्यात्मवादी आहेत जे इंद्रियांवर विजय मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु त्यांच्या दृढ प्रयत्नानेही त्यांच्यातील सर्वात श्रेष्ठ असा व्यक्तीही अस्वस्थ मनामुळे भौतिक इंद्रिय उपभोगाला कधी कधी बळी पडतो. जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही तो इंद्रियांविषयीचे चिंतन करीत असताना भौतिक इच्छांमुळे प्रभावित होतो आणि तो शेवटी निश्चितपणे अपयशीच होतो. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांपासून इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे विविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी लवकरच स्थिर होते. ज्यांना कृष्ण भावनेचे ज्ञान नाही ते कृत्रिमरित्या भौतिक गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करतात आणि परिणामी जरी त्यांना भौतिक बंधनातून मुक्त होण्याची इच्छा असली तरी ते वैराग्याची पूर्णावस्था प्राप्त करू शकत नाहीत. जोपर्यंत इंद्रिये भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होत नाहीत तोपर्यंत कोणत्याही क्षणी पतन होण्याचा संभव असतो. कृष्ण भावनाभावित मनुष्याला केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीमध्ये आस्था असते आणि ही भावना म्हणजे भगवंतांच्या श्रेष्ठ कृपेची प्राप्तीच आहे. अशा कृष्ण भावनेमध्ये संतुष्ट झालेल्या व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात. जो भगवंताशी संबंधित नाही त्याच्याकडे दिव्य बुद्धीही असत नाही किंवा त्याचे मनही स्थिर असू शकत नाही. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनाशिवाय शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुख प्राप्ती कशी होऊ शकेल? ज्याप्रमाणे सोसाट्याच्या वाऱ्याने पाण्यातील नाव इतरत्र ओढून नेली जाते, त्याप्रमाणे भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर मन केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. जोपर्यंत मनुष्य कृष्ण भावनाभावित होत नाही तोपर्यंत त्याला शांतता प्राप्तीची शक्यताच नाही. म्हणून जे श्रीकृष्णांशी संबंध न ठेवता आपले कर्म करतात ते निश्चितपणे नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. जरी त्याने जीवनामध्ये शांती आणि प्रगतीचा कितीही देखावा केला तरी ते खचितच नेहमी दुःखी आणि अशांतच असतात. जोपर्यंत सर्व इंद्रिये भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न होत नाहीत आणि जर त्यामधील एखादे इंद्रियही विषय भोगामध्ये मग्न असेल तर भक्ताला दिव्य प्रगतीपथावरून मार्गभ्रष्ट करू शकते. सर्व इंद्रियांना भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त करूनच इंद्रिय तृप्तीच्या आवेगांना नियंत्रित करणे शक्य आहे. केवळ कृष्ण भावनेद्वारेच एखाद्याची बुद्धी वास्तविकपणे स्थिर होऊ शकते. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो, त्याप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी इच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, केवळ तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी जो झगडतो त्याला शांती प्राप्त होत नाही. बुद्धिमान मनुष्याचे दोन वर्ग असतात. आत्मनिरीक्षक मुनी किंवा विचारी मनुष्याची कर्म करण्याची वेळ ही आत्मसाक्षात्काराविषयी अज्ञानी असल्याने भौतिक गोष्टीत गर्क असणाऱ्या व्यक्तींसाठी रात्र असते. अशा रात्रीच्या वेळी ते गाढ झोपलेले असतात. भौतिकतावादी मनुष्याच्या रात्रसमयी आत्मनिरीक्षक मुनी दक्षपणे जागृत असतात. विशाल समुद्र जरी नेहमी पाण्याने भरलेला असला तरीही विशेषतः पावसाळ्यात अधिकाधिक पाण्याने भरला जात असतो, तरीही तो शांतच आणि स्थिर राहून आपल्या तीराची मर्यादाही ओलांडून जात नाही. त्याचप्रमाणे जोपर्यंत एखाद्याला भौतिक शरीर आहे, इंद्रिय तृप्तीकरता समुद्रामध्ये प्रवेश करणाऱ्या नद्यांप्रमाणे शरीराच्या मागण्या चालूच राहतील, तरी सुद्धा भक्त हा परिपूर्ण असल्यामुळे तो अशा इच्छाने विचलित होत नाही. तो समुद्राप्रमाणेच स्थिर व आनंदी राहू शकतो. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तींच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने पूर्ण स्वामित्वाच्या भावनांचा त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ वास्तविक शांती प्राप्त करू शकतो. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. निस्पृह किंवा इच्छारहित होणे म्हणजे इंद्रिय तृप्तीकरता कशाचीही इच्छा न करणे. आपण स्वतः म्हणजे भौतिक शरीर आहोत असा खोटा दावा न करता आपले मूळ स्वरूप म्हणजे श्रीकृष्णांचा नित्य सेवक आहे याची जाणीव होणे हे कृष्ण भावनेचे ज्ञान आहे. हे कृष्ण भावनेचे ज्ञान म्हणजे वास्तविक शांतीचे मूलभूत तत्व आहे. मनुष्याला कृष्ण भावनेची किंवा दैवी जीवनाची प्राप्ती त्वरित एका क्षणातही होऊ शकते किंवा त्याला लक्षावधी जन्मानंतरही होऊ शकणार नाही. भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले जाते, तर आध्यात्मिक जगतामध्ये कृष्ण भावनाभवित कर्म केले जाते. जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवत पूर्वीच प्रवेश केला आहे. मित्रांनो, या प्रकारे भगवद्गीतेचा दुसरा अध्याय सांख्य योग समाप्त होतो. यामध्ये आपण पाहिले की अर्जुन भगवान श्रीकृष्णांना शरण जाऊन त्यांचे शिष्यत्व पत्करतो. भगवान श्रीकृष्ण नश्वर भौतिक शरीर आणि नित्य आत्मा यांच्यातील मूलभूत अंतर स्पष्ट करून आपल्या उपदेशाला सुरुवात करतात. देहांतराची प्रक्रिया, परमेश्वराची निरपेक्ष सेवा आणि साक्षात्कारी पुरुषाची लक्षणे यांच्याविषयी भगवान श्रीकृष्ण उपदेश देतात. या अध्यायात कर्मयोग आणि ज्ञानयोग याची स्पष्टपणे चर्चा करण्यात आली आहे. मित्रांनो, पुढील भागात आपण अध्याय तीन कर्मयोग हा समजून घेणार आहोत. आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल अशी मी आशा करतो. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. जय महाराष्ट्र.